छत्रपती संभाजीनगर शहरातील जिन्सी परिसरातील एका व्यापाऱ्याला दहा हजारांची खंडणी मागत सतत जीव घेण्याच्या धमक्या दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही मालिका सत्तावीस ऑक्टोबर ते चौदा नोव्हेंबर दरम्यान सुरू होती. शेख रियाज शेख अनीस असे आरोपीचे नाव असून जिन्सी पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी शेख शाहरुख शेख सलीम यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी हा त्यांच्याच गल्लीत राहणारा आणि परिचित आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून त्याने सातत्याने पैशांची मागणी सुरू केली. फोन करून शिवीगाळ करत मी खून केलेला आहे, पैसे दिले नाहीत तर तुझा खून करेन, रात्री आठ वाजेपर्यंत पैसे आणून दे अशी धमकी दिल्याचे फिर्यादीने सांगितले. तक्रार देण्यासाठी फिर्यादी जिन्सी पोलीस ठाण्यात गेले असता आरोपीने पुन्हा फोन करून ठाण्यात कशाला गेला असे म्हणत शिवीगाळ करत धमकावले. त्यावेळी उपस्थित पोलिसांनीही आरोपीला बाहेर बघून घेईल असे बजावले. त्यानंतर पुन्हा कॉल करून तुझ्यासाठी शूटर तयार आहे, कोणत्याही ठाण्यात गेलास तरी पश्चाताप होईल, तुझ्या घरात मृत्यू होतील असा गंभीर धमक्याही त्यांनी दिल्या. घटनेची गंभीरता लक्षात घेता जिन्सी पोलिसांनी आरोपी विरुद्ध खंडणी व धमकी संदर्भातील विविध कलमांनुसार हा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.